राम राम शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर आज आलेलो आहे मुकिंद अण्णाकड. खूप खूप मित्रांनो डुकरांनी घाण केलेली आहे काय अशी तुरीची. एक पट्टा सुद्धा व्यवस्थित ठुला नाही, मोडून घ्यायचं काम नाही.
हं.
माल म्हणताल तर एक नंबर होता, पण डुकरांनी समजा काम फिनिशिंग करून टाकलेलं या. खरं का अण्णा?
हा, बरोबर.
हं?
काय आता डुकरायला
हे एवढं नुकसान कुणं केलंय? हं?
डुकराने
बोला, लाजू नका. हे आपलं चॅनल आहे मित्रांनो.
नाही ना बोला बरं. हं.
तुमच्या पोरानं कधी तुमचा फोटो त्याच्या मोबाईलमध्ये सुद्धा काढला नसल, खरं आहे का नाही?
हं.
तर मी तुम्हाला माझ्या चॅनलवर प्रत्येकाला आणणार आहे. माझ्या गावातला असा एकही माणूस ठेवणार नाही मी की ते माझ्या चॅनलवर नाही, ज्ञानोबा एक शेतकरी चॅनलवर.
हं.
आणि तसं काय आपलं चॅनल फालतू बिलतू नाही, ज्ञानोबा एक शेतकरी चॅनल आहे. तर माझ्या गावातला प्रत्येक लहान पोरगा असू मोठा असू समदे मी चॅनलवर आणणार, आणि जसा वेळ भेटेल तसा.
बरोबर आहे. आता डुकरायला काय, डुकरायला पण डुकराचा इलाज नाही इलाज झाला ना, डुकराला पराण्याला काय
काय म्हणता, पराण्याला आपण काहीच करू शकत नाहोत, खरं का? तुरीचं खूप नुकसान केलं हो. आक्याला पट्ट्याला पट्टा हाणलाय आका. एखादी होऊन जाऊ द्या आता गवळण ना, एखादा चुट.
नाही गवलं नाही ते डुकरायचं काय आता प्रमाण त्या सांगा तुम्ही, डुकरासाठीच बोला हो.
आता डु डुकरायसाठी कुठंच उपाय नाही त्याला, मग ताराचं कंपाऊंडच करावं लागेल आपल्याला डुकरासाठी.
डुकरायला डुकरायसाठी काय? हा. बरं ता बरं ताराचं करावं. कोणी एखादं संडासला आलं, काय झालं, कोणी एखादं मेलं, हा असं आहे, एखादं मेलं मग काय पडलं ते तूर व्हायची, पाच सहा कटे तूर व्हायची आणि नुकसान व्हायचं, कोटीशी नुकसान व्हायचं आपलं.
हो ना, करंट लावायचं जमतच नाही ना, खरं आहे नाही ना, माणसाला धोका आहे ना त्याच्यापासून.
हा त्याच्यापुढं डुक काही आपण लावलं नाही करंट, काही नाही करंट काय ला वेळ नव्हती ना लावायला असं.
हो ना, असा पूर्णच पट्टे समजे खाऊन टाकलेले त्याचे, काही ठुलच नाही.
हा हा.
हा, कुठंतरी कुठंतरी उभा ठुलेला या.
हम्म. बरं हे उ उपयोग नाही ना, इलाज नाही प्राण्याला.
हम्म नाही, ह्याच्यावर पर्याय डुकरावर पर्यायच नाही. त्यांच्या त्यांच्या हिशाचं ते पूर्ण दाबून खाऊन टाकायला लागले तर, खरं आहे का?
बरोबर आहे. बरं बाज घातली, बाज खालून पलकून यायला लागलेली, साड्या लावल्या, साड्या लावरला तर काय उपयोग आहे?
बरं, करंट लावावं तर ते मांडव्यामध्ये परकरण झालं.
हम्म.
तसं करंट मित्रांनो थोडं त्या डुकराने खाल्लं तर त्यांना खाऊ द्या, त्याचं ताण घेऊ नका.
हम्म.
पण तसं करंट बिरंट काही टाकण्याचा प्रयत्न करू नका, ते धोक्याचं या दीड दमडीचं पीक होतंय आणि एखादा मान माणूस गेला त्याचा पूर्ण परिवाराचा आधार जातोय.
हम्म. हा कोणी होते.
त्याच्यामुळं आता ह्या तर ह्यांना तर मुकिंद आणला आणि ते तर म्हणलं तर एवढा रोड रोड चिटकू नये.
रात्रभर गाड्या भरभर चालू असतात रोडनी, तरी डुकरं कंट्रोल होईना. तर डुकरं कंट्रोल होणं कठीण आहे. त्याच्यामुळं होईल तेवढं करंटापासून सावध राहा, आपापले जागरण करीत जा शेतामध्ये. खरं का ना?
बरोबर बरोबर.
हं? अहो तुम्ही बरोबर आहे बरोबर आहे, तुम्ही लाजाय का लागला?
लाजण्याबद्दल नाही हो, हे कसं आता पराण्याला आपण काय करणार आणि करंटाला काय एखादं मेलं समजा काय झालं अवघड आहे का नाही?
हं? हं. अवघड आहे ना करंटाचं.
एखादा माणूस गेलं का येणार आहे का पुन्हा?
नाही नाही येत,
असं आहे ना, त्याच्यामुळं आपलंच नुकसान हो जा.
पण नुकसान खूप झाली. हा, तर मित्रांनो प्रत्येकाला ज्ञानोबा एक शेतकरी या चॅनलवर आणणार आणणार म्हणलं आणणार. हा, जसा वेळ भेटल तसं घेऊन येणार, पण चॅनलवर आणणार, अख्ख्या गावाला आणणार चॅनलवर. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.